जेएनपीटी मधील एक महत्वाचे बंदर म्हणजे जेटीआय या बंदरामध्ये काम करणारे आरटीजीसी महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटना तसेच माजी आमदार मनोहर यांच्या शिवतेज संघटनेचे सभासद आहेत या कामगारांचा पगारवाढीचा करार बऱ्याच महिन्यांपासून प्रलंबित होता दोन्ही संघटनांचे नेत्यांनी संयुक्तीत चर्चा करून सत्तावीस नोव्हेंबर रोजी पगारवाढीचा करार करण्यात आलाय फ्युचर जे या कंपनी सोबत आरटीजीसी जे आपले ऑपरेटर आहेत त्यांच्या पगारवाढीचा करार एन एस आणि दोन्ही संघटना संयुक्तपणे पगारवाढीचे एकत्र केले आणि आज या पगारापोटी एकोणीस हजार रुपयाचे तब्बल पगारवाढीचा होत आहे आणि इन्सेंटिव्ह बाबतीत सुद्धा नवीन प्रकारे वाढ देण्यात आली आणि कामगारांनी जीटीआय जे आतापर्यंत जे काही टार्गेट्स केले किंवा जे उच्चांग गाठले त्याच्यामध्ये आरटीजीसी ऑपरेटर यांचा शेयाचा वाटा राहिला आहे अतिशय एकाच ठिकाणी काम करतात अनेक वर्ष झाली तरी सुद्धा त्यांच्यामध्ये चांगला अवारे देण्याचा काम या कामगारांनी केलेलं आहे निश्चितपणे संयुक्तपणे आपण हे करत असताना आपण कामगारच भर झालं पाहिजे पण बहुत आणि फ्युचरचा सुद्धा त्यांचा सुद्धा याच्यामध्ये विक्री असली पाहिजे आणि एक चांगला पगार देत असताना अजून काही फॅसिलिटी चांगल्या देण्याचा प्रयत्न केला इन्सेंटिव्ह मध्ये वाट देण्याचा प्रयत्न केला अजून काय इश्यू असतील साठ वर्षापर्यंतचा आपला त्यांचा जो अर्थ कालावधी वाढवा तर जो चाललेला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांनी इथं आग्रे केलेला आहे आणि निश्चितपणे आमची मुलं चांगलं काम करतात आणि आता चिराग सुद्धा त्याला खूप झालेला असेल तर त्या पद्धतीने लवकर लवकर आता देऊन टाकायचा आहे आणि आपण सगळ्यांनी चांगलं काम करायचं आहे एवढं सांगतो आणि मनोरक्षेत होईल चिराग आणि आपल्या सर्वांचा अभिनंदन करतो एक चांगला करार आज संपन्न होत आहे निश्चितपणे मी सांगेल नोकरी देण्यापासून तुमची पगार चोवीस तास एक सोय सुद्धा करणारा माणूस आपल्या बरोबर आहे या करारनाम्या प्रसंगी न्यू मॅरिटाइन अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते श्री महेंद्र शेठ घरत कार्याध्यक्ष पी के रमण शिवते संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार मनोज शेठ भोई फ्युचर स्टाफिंग सोल्युशनचे डायरेक्टर चिराग जागड एच आर मॅनेजर हृदयनाथ कांबळे कामगार प्रतिनिधी अदिनाथ भोईर मंगेश पाटील सुरेश पाटील विक्रांत ठाकूर चिखलेकर भालचंद्र म्हात्रे अरुण कोळी भूपेंद्र भोईर अशोक मात्रे निलेश पाटील तुषार घरत दर्शन घरत आदी उपस्थित होते पगारवाढीच्या कारारांमुळे कामगारांचे पगार एक लाख रुपयांच्या वर गेलेले आहेत त्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे वर्करचा आज अॅग्रिमेंट माझे सहकारी मित्र महेंद्र घरत आणि मी स्वतः आमच्या दोन्ही युनियनच्या माध्यमातून एकोणीस हजार रुपयाचा अॅग्रीमेंट हा तीन वर्षासाठी झालेला आहे कंपनी मॅनेजमेंट आणि आमच्या सर्व वर्कर लोक ह्या अॅग्रीमेंट चांगला पद्धतीचं झाल्यामुळं ते अतिशय खुश आहेत कंपनी चांगली चालावी वर्कर लोकांना कुठलाही त्रास होऊ नये हा उद्देश समोर ठेवून आपण हा केलेलं केलेला आहे आणि पुढील तीन वर्ष हा अॅग्रिमेंटचा योग्य तो कामगारांना फायदा होईल आणि कंपनी मॅनेजमेंटला सुद्धा प्रोडक्टिव्हिटी चांगली करून देण्यासाठी कामगार कटिबद्ध राहतील असं मी सुद्धा माझ्या हिनेच्या वतीनं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि असेच कामगार एकत्रित राहावं कुठल्याही प्रकारचा डिस्प्यूट न करता मॅनेजमेंट आणि वर्कर त्यांनी एकत्रित जाऊन चांगलं काम करावं असं मी कामगारांना या ठिकाणी आवाहन करतो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज चाईब करून बेल ऐकॉन ला क्लिक करायला